माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आम्ही त्या ठिकाणी कामं करतो.
अध्यक्ष महोदय, पूर्ण मुंबईमध्ये सगळ्यात अधिक डोंगर हा माझ्या मतदारसंघात आहे, घाटकोपर पश्चिम. जवळपास सत्तर टक्के हा मतदारसंघ डोंगरानं व्याप्त आहे. माननीय मंत्री महोदय अतिशय सकारात्मक उत्तर देत आहेत आणि त्यांचा नेहमी अतिशय पॉझिटिव्ह अप्रोच असतो, म्हणून यातली काही माहिती सभागृहापुढे येणं आवश्यक आहे. हा सर्वे केव्हा झाला? जिओलॉजिकल जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा दोन हजार सतरा साली, आणि त्यावेळेशी म्हणजे त्याला सर्वे होऊन पण आठ वर्ष उलटली आहेत. आठ वर्षापूर्वी त्यांचं असं निरीक्षण आहे की चौऱ्याहत्तर ह्या धोकादायक आहेत आणि चौऱ्याहत्तर पैकी शेहेचाळीस हे अति धोकादायक आहेत. म्हणजे आठ वर्षापूर्वी सर्वे होतो आणि आठ वर्षापूर्वी झालेल्या सर्वेच्या बाबतीमध्ये अजूनही कमालीची त्याच्यामध्ये निष्काळजीपणा आहे. माझ्या मतदारसंघाचं सांगायचं झालं तर माझ्या मतदारसंघात शहाऐंशी ठिकाणी संरक्षण भिंती गरजेचं आहे. म्हाडाला सांगितलं, म्हाडा म्हणतं निधी नाही, निधी हा सगळ्यांना समसमान संरक्षण भिंतीच्या बाबतीत दिला जातो. ज्या आमदाराच्या मतदारसंघात डोंगरच नाहीत त्याला संरक्षण भिंतीच्या निधीची आवश्यकता नाही काय? आणि या संदर्भात अजितदादांनी मागच्या टर्ममध्ये स्वतः बैठक घेतली होती. मी माननीय मंत्री मंत्री महोदय त्यावेळेचे अनिल पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला होता आणि त्यावेळेस माननीय अजितदादांनी महानगरपालिकेच्या ॲडिशनल म्युनिसिपल कमिशनर होत्या अश्विनी भिडे, तर त्यांना इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या की आपण तीनशे कोटी रुपये महानगरपालिकेतर्फे खर्च करा आणि त्या भिंती ताबडतोब बांधून घ्या. वस्तुस्थिती काय? महानगरपालिकेकडून या भिंतीसाठी अजून एकही रुपया खर्च केला गेला नाही आणि आपत्ती व्यवस्थापनचे जे अकराशे कोटी रुपये केंद्रातून येणार होते असं ते सगळं एकंदरीत ठरलं होतं. माझा मूळ मुद्दा मंत्री महोदयांना एवढाच आहे की आठ वर्षापूर्वीचा सर्वे आहे, आठ वर्षापूर्वीचा सर्वे, त्याच्यानंतर झोपडपट्टी वाढले डोंगरात, ती वाढणारी झोपडपट्टी थांबवण्याची आपल्याकडे यंत्रणा नाही, त्याच्यामुळे आणखी झोपडी वर जाते, मग त्या झोपड्या वाचवण्यासाठी आपल्याला संरक्षण भिंती बांधाव्या लागतात. आपण माझ्या मतदारसंघातली परिस्थिती घेतली तर मी तुम्हाला किमान पंचवीस घरं अशी दाखवू शकतो की जी जीव मुठीत घेऊन राहत आहेत आणि निधी अभावी म्हाडा काम करत नाही. पीडब्ल्यूडीला विचारलं तर पीडब्ल्यूडी सांगते आम्ही फक्त आरसीसीची भिंत बांधणार, त्या डोंगरात आरसीसीचा तो ती यंत्रणा पोचणार कशी? तर त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय हा विषय अतिशय गंभीर आहे. माझं म्हणणं असं आहे की याच्यासाठी काहीतरी ठोस आपल्याला करावं लागेल. आता कितीदा आम्ही पत्र द्यायची म्हाडाच्या सीओंना, कितीदा आम्ही पालकमंत्र्यांना भेटायचं, जो निधी आहे तो दिला जातो, पण ज्या ठिकाणी संरक्षण भिंतीची आवश्यकता आहे त्या ठिकाणी सरकार म्हणून धोरण असलं पाहिजे ना.
का त्या डोंगर घसरावा, लोक मरावी, आपण त्याची वाट पाहायची आहे का? तर त्याच्यामुळे माननीय मंत्री महोदय, आपत्ती व्यवस्थापनचा हा अकराशे कोटी रुपये जो निधी आहे आणि माननीय अजितदादांनी महानगरपालिकेला जे सांगितलं की तात्पुरतं तुम्ही तीनशे कोटीची कामं करून घ्या, तर ही कामं महानगरपालिकेने करण्यासाठी आपण त्यांना निर्देश देणार आहात का? प्रश्न क्रमांक एक, जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा आठ वर्षापूर्वी सर्वे झालाय, पुन्हा आपण नव्यानं करणार आहात का? हा प्रश्न क्रमांक दोन. आणि माझ्या मतदारसंघात ज्या शहाऐंशी संरक्षण भिंती गरजेच्या आहेत, आपण आजच्या अधिकाऱ्यांना सांगणार आहात का की त्यांनी जाऊन तिकडे सर्वेक्षण करावं आणि सर्वेक्षण करून तुम्ही कोणत्या एजन्सीकडून काम करा, एम एस आर डीला सांगा, पी डब्ल्यू डीला सांगा, शासनातर्फे करा, बी एम सी तर्फे करा, आमचं काही नाव नाही, पण त्या ठिकाणी शहाऐंशी ज्या संरक्षण भिंती माझ्या मतदारसंघात गरजेच्या आहेत त्या बांधण्यासाठी आपण अधिकाऱ्यांना निर्देश देणार आहात का? हा प्रश्न क्रमांक तीन.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी त्यांच्या मतदारसंघातला अतिशय महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. खरं आहे, पण मी आधीच सांगितलं की जवळपास दोनशे एकोणसत्तर ठिकाणी आपला जिओलॉजिकल डिपार्टमेंटने जो सर्वे केलेला आहे त्यामध्ये घाटकोपरसुद्धा आहे. घाटकोपर त्यांचा जो मतदारसंघ आहे त्याचासुद्धा अंतर्भाव त्या ठिकाणी आहे. म्हणून तसे जिल्हा नियोजन समिती मुंबई उपनगर मार्फत विक्रोळी पार्क साईट, साकीनाका, भांडूप, घाटकोपर या भागात बावीस तेवीस ते चोवीस पंचवीस या कालावधीत संरक्षण भिंतीचे बांधकाम करण्यासाठी एकशे सत्याहत्तर कामांना एकशे सात कोटी रुपये याची प्रशासकीय मान्यता आपल्याकडे दिलेली आहे. त्याच्यामध्ये घाटकोपरचाही अंतर्भाव त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आहे. त्यापैकी एकशे तेरा कामं पूर्ण झालेली आहेत आणि अडतीस कामं प्रगतीपथावर आहेत आणि सव्वीस कामांची निविदा प्रक्रिया सुरू आहे. आणि म्हणून या ठिकाणी जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यांनी पाहणीच्यानुसार एकशे एकसष्ट ठिकाणी दरड कोसळण्याचे संभाव्य ठिकाण आहेत. त्यापैकी तेरा ठिकाणी मध्यम गंभीर प्रवर्गात आहेत. त्यापैकी सूर्यानगर येथे म्हाडामार्फत बारा ठिकाणी संरक्षण भिंतीचे काम त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेले आहेत. आता सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला की अकराशे कोटी रुपये, तर अकराशे कोटी रुपये डिपार्टमेंटला आहेत, पण ते एकट्या याच भागामध्ये भिंती बांधण्यासाठी नाही आहेत, ते संपूर्ण महाराष्ट्रासाठी त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे सगळे पैसे हजार पंधराशे कोटी रुपयामध्ये ते फक्त भिंती बांधायचे आहेत किंवा अशातला कुठलाही नाही नाही ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल, कारण हा सर्वे सुद्धा जो केला हा महापालिकेने केलेला आहे. नाही नाही हा हो महापालिका महापालिकेने आम्हाला सुचवल्या, त्यांनी सर्वे करावा, त्यांनी आम्हाला सूचित करावं. ते जर सूचित करतील तर आम्ही निश्चित त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देऊ, त्या बाबतीत काही दुमत नाहीये. त्यांनी आम्हाला, हो सांगा ना, हा
काय की ती बैठक ऑलरेडी झाली, बैठकीमध्ये त्या भिंती बांधायचं ठरलं आणि त्या भिंती बांधा म्हणून अश्विनी भिडे त्यावेळच्या एएमसी होत्या, त्यांना तसे निर्देश पण दिले, ते खाली झालेलं नाहीये इम्प्लिमेंट, ते तेवढं इम्प्लिमेंट करण्याचे आदेश द्या, विषय संपला.
हे तपासून घेतो मागच्या काळामध्ये काय बैठक झाली काय म्हणून, पण आपल्या मागणीनुसार हा, मी बघतो ना मी आता. अरे हो, मी बघतो द्या ना मग मला. आता मी मिनिट्स काही घेऊन फिरत नाही ना मागच्या मिटिंगांच्या.
ठीक आहे, आता रा- रामभाऊ, तुम्ही प्रश्न विचारलेला आहे, त्यांनी उत्तर दिलेलं आहे ना त्यांच्याबरोबर.
आता मी सांगतो की बा मी तपासून घेतो काय मिनिट्सवर मागच्या मंजूर झालेला आहे, त्याप्रमाणे आपण सूचित कराल, महापालिका सांगेल, आपण सांगाल त्याप्रमाणे मी कामं घेतो, मला घेता येतील त्या ठिकाणी आवश्यकतेनुसार.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
आयुक्तांना आपण एवढेच निर्देश द्यावेत की जे मागच्या बैठकीत ठरलंय तीनशे कोटीच्या संरक्षण भिंती बांधायच्या, जे ज्या ज्या आवश्यक आहेत ती कामं करावीत, एवढंच सांगावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
मी काय सांगतोय, मी म्हटलं तर मी ते मागचं प्रोसिडिंग आहे तपासून घेतो, अधिकाऱ्यांना सूचना देतो आणि ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी सूचित केलं असेल त्या ठिकाणी कामं हातात घेतो, निधी उपलब्ध करून देतो.
अजय चौधरीजी.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.